नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्या चंद्रपुरातील चौतीस जणांवर हद्दपारीची कारवाई करण्यात आल्याने खळबळ उडाली आहे. या सर्वांना तेरा ते पंधरा जानेवारी असे तीन दिवस हद्दपार केले आहे. मांजा विक्री प्रकरणात हद्दपारीची ही संपूर्ण राज्यातील पहिलीच कारवाई आहे. सोमवार तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अप्पर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू यांनी पोलीस स्टेशन चंद्रपूर येथील एकोणवीस इसम, पोलीस स्टेशन रामनगर येथील आठ इसम, पोलीस स्टेशन घुग्घुस येथील दोन इसम, पोलीस स्टेशन दुर्गापूर येथील चार व पोलीस स्टेशन मूल येथील एक इसम अशा एकूण चौतीस जणांवर कारवाई करून तेरा ते पंचवीस जानेवारीपर्यंत तीन दिवसांकरिता चंद्रपूर जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले आहे. सदरची कारवाई ही राज्यातील पहिलीच कारवाई असून सदर कारवाई पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रीना जनबंधू यांच्या मार्गदर्शनात पोलिसांनी केली.